हॅलो फ्रेंड्स, तर आज काय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये काही उपाय पाहणार आहोत. तर ते उपाय कशासाठी आहेत? तर आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण उपाय पाहणार आहोत तर ते उपाय आहेत आपल्या वैवाहिक जीवनासाठी, आपल्या सुखी संसारासाठी. तर आजचे जे मी काही काही घरांमध्ये, काही काही घरांमध्ये म्हणण्यापेक्षा खूप घरांमध्ये असे होते की म्हणजे आपले जे पती असतात ते आपलं ऐकत नाहीत, बायकोचं काही एक ऐकत नाहीत. खूप जणींना अशी अडचण आहे, खूप जणींचा हा प्रॉब्लेम आहे की नवरा माझा ऐकत नाही, माझ्या म्हणण्यानुसार राहत नाही, माझ्यावर संशय घेतो, असे खूप खूप खूपच समस्या असतील. खूप स्त्रियांना अशा समस्या असतील. पण स्त्रिया ह्या खूप संवेदनशील असल्याने अनेकदा पाहायलाही मिळतं. खरं तर मी जे आज तुम्हाला उपाय सांगणार आहे ते उपाय तुम्ही नक्कीच करून पहा, तुमचेही वैवाहिक जीवन सुखी आणि चांगले होईल, नवरा तुमचा ऐकायला लागेल. त्यामुळे वैवाहिक जीवन हे तुमचं पहिलेपेक्षाही खूप आणि खूपच सुखी होईल हे मात्र नक्की आहे. तर तुम्ही हे उपाय नक्कीच करून पहा. प्रत्येक स्त्रीला असं वाटत असतं किंवा प्रत्येक बायकोला असं वाटत असतं की माझ्या नवऱ्याने माझं ऐकायला पाहिजे, बरोबर आहे ना? पण काही काही नवरे असतात जे ऐकत नाहीत, अजिबात बायकोचं ऐकत नाहीत. त्यांच्या आईचं ऐकतात, काही काही ठिकाणी तर त्यांच्या बहिणीचंसुद्धा ऐकतात ते. आई वडिलांचं, बहिणीचं ऐकायचं, भावाचं ऐकायचं, पण बायकोचं तीळ मात्रही ऐकायचं नाही. खूप ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत आणि आता घडतही असतील. काही बायका असतात ते सांगतात, काही बायका असतात ते सांगतही नाहीत. आपल्यामुळे आपल्या आईवडिलांना कशाला त्रास, अशाही काही बायका विचार करतात. पण जेव्हा पाणी डोक्याच्या वर जाते तेव्हा काही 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 स्त्रिया ह्या घरी सांगतात. काही जणांच्या ह्या वादामुळे कोर्टामध्ये सुद्धा त्यांचे प्रकरण जाते. खूप ठिकाणी तर डिवोर्ससुद्धा झालेला आहे. तर आपल्या पण आयुष्यात असं काही होऊ नये, आपल्या नवऱ्याने आपलं ऐकावं, आपला संसार सुखी व्हावा, म्हणून ह्यासाठीच हे उपाय आज मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे. खरं तर वैवाहिक जीवन हे दोन व्यक्तीमधील परस्पर समंजसपणा आणि प्रेमावर चालते. कधीकधी असे दिसून येते की पती पत्नीच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही, त्यामुळे महिला खूप दुःखी राहतात. त्यांना वैवाहिक जीवनाचा आनंदही मिळत नाही. पतीच्या दुर्लक्षामुळे त्या तणावग्रस्त होतात. अशा स्त्रिया खूप संवेदनशील असल्याचं अनेकदा पाहायलाही मिळतं.
तर तुमच्यासोबतही सर्व घडत असेल तर मात्र तुम्ही हे उपाय नक्कीच करून पहा. तर पहिला उपाय असा आहे की दिवा लावा. आता दिवा लावा. आता ते दिवा लावा म्हणजे काय, तर शेणापासून दिवा बनवा. या दिव्यामध्ये मोहरीचे तेल, लाल रुईची वात आणि गूळ टाकून तो लावा. पण लक्षात ठेवा की दिवा दरवाजाच्या आत ठेवायचा. शनिवार ते शनिवार हा उपाय करा. तुम्हाला हवे असल्यास हा उपाय तुम्ही 11 किंवा 21 तारखेपासून सुरू करू शकता. म्हणजे तुम्ही 21 तारखेला किंवा 11 तारखेलाही तुम्ही हा उपाय करू शकता आणि करूनही पहा, तुम्ही नक्कीच पहा. तर तुमच्या लक्षात आला असेल, शेणापासून दिवा बनवा, त्या दिव्यामध्ये मोहरीचे तेल, लाल रुईची वात आणि गूळ टाकून तो दिवा तुम्हाला लावायचा आहे. हा उपाय नक्कीच करा. शनिवार ते शनिवार करू शकता, म्हणजे ह्या शनिवारी लावला तर पुढच्या शनिवारी पण लावा. तुम्ही असं करायला सुरुवात करा, तुम्हाला दिसून येईल की तुमचा नवरा तुमचा ऐकत आहे, तुमच्याकडे लक्ष देत आहे, तुमचं म्हणणं त्याला पटत आहे. बघा, तुमचं वैवाहिक जीवन नक्कीच सुखी होईल. तर दुसरा पण मी उपाय सांगते तुम्हाला. दुसरा उपाय असा आहे की तुम्ही दर शुक्रवारी कोणत्याही एका मुलीला बोलवा, म्हणजे जी कन्या असते, जिचं लग्न झालेलं नाही, अशा छोट्याशा मुलीला तुम्ही बोलू शकता, पण जिचं लग्न नाही झालं पाहिजे अशा मुलीला, कोणत्याही एका मुलीला बोलवा आणि तिला गोड मिठाई खायला द्या. प्रत्येक शुक्रवारी शुक्ल पक्षापासून, बरं, पण प्रत्येक शुक्रवारी तुम्हाला शुक्ल पक्षापासून 11 ते 21 किंवा 51 दिवस हे करा. किती दिवस? 11 दिवस किंवा 21 दिवस किंवा 51 दिवस हे करा. कुटुंबात समृद्धी आणि प्रेमासाठी हा उपाय खूपच प्रभावी मानला जातो. हे केल्याने तुमच्या कुटुंबामध्ये समृद्धी बी राहील आणि नवऱ्याचं प्रेमही तुम्हाला मिळेल. आणि त्याचप्रमाणे या उपायाचा आणखी एक फायदा आहे, तो म्हणजे देवी लक्ष्मीची कृपा तुम्हाला प्राप्त होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रात्री झोपताना पतीच्या, म्हणजे जो काही तुमचा नवरा आहे तर रात्री झोपताना त्याच्या उशाखाली तुम्ही सिंदूर ठेवू शकता. सिंदूर ठेवा आणि कापूर जवळ ठेवा, बरोबर. दुसऱ्या दिवशी सकाळी तुळशीमध्ये ती सिंदूर टाका आणि संध्याकाळी कापूर जाळून पूर्ण घरामध्ये फिरवा. त्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख शांती राहील. दुसरी गोष्ट म्हणजे सोमवारी किंवा शनिवारी, कोण नीट लक्षात घ्या, सोमवारी किंवा शनिवारी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुमच्या पतीला जर का तुमच्या नियंत्रणाखाली तुम्हाला ठेवायचं असेल, तुम्हाला जर का वाटत असेल माझ्या पतीने माझं प्रत्येक म्हणणं ऐकलं पाहिजे, मला विचारून डिसिजन घेतला पाहिजे, माझ्याकडे त्याने दुर्लक्ष केलं नाही पाहिजे, तर हा उपाय तुम्हाला सोमवारी किंवा शनिवारी करायचा आहे. तर तो उपाय काय आहे मी तुम्हाला सांगते.
तर तुम्ही तुमच्या घरामध्ये पीठ वापरत असाल, गव्हाचं, ज्वारीचं, बरोबर आहे. तर आता आजच्या काळामध्ये काय झालं आहे, आपण गिरणीतून दळून शक्यतो आणतच नाहीत. आपण काय करतो, पॅकबंद पिठाचं पॅकेट आणतो. तर तुम्हाला तसं नाही करायचं आहे. तुम्हाला पॅकबंद पिठाचा अजिबात उपयोग करायचा नाही. तुम्ही गहू किंवा ज्वारी घ्या आणि त्याला त्या गिरणीतून गहू दळून आणायचे आहेत. पण ते गहू दळण्याच्या पहिले तुम्हाला त्यामध्ये काळे हरभरे मिसळायचे आहेत. समजलं का तुम्हाला? गव्हाचे पीठ तुम्ही जर दळून आणत असाल तर त्या दळणाला देण्याच्या पहिले त्याच्यामध्ये थोडेसे मुठभर काळे हरभरे मिसळा आणि पीठ गिरणीतून दळून आणा. बस, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला म्हणून समजा. आणि ते पीठ, त्या पिठाच्या पोळ्या तुम्ही तुमच्या नवऱ्याला खाऊ घालू शकता. इतका सोपा उपाय आहे. आणि मग काय, तुमचा नवरा तुमच्या नियंत्रणाखाली आलाच म्हणून समजा, तुमच्या नवऱ्याने तुमचं ऐकलंच म्हणून समजा. बस, नक्कीच करून पहा. हा उपाय तुम्हाला 21 दिवस करायचा आहे. किती दिवस करायचा आहे? 21 दिवस. नक्कीच करून पहा आणि मग मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की हां, मी हा उपाय करून पाहितला आणि मला तुम्हाला काय अनुभव आला मला ते पण सांगा. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की पॅकबंद पिठाचा उपयोग करायचा नाही. नाही तुम्ही म्हणसाल मी पॅकबंद पीठ आणलं, त्याच्यामध्ये काळे हरभरे मी दुसरीकडे मिक्सरमधून काढले, मग मी त्याच्यामध्ये मिक्स केले आणि नवऱ्याला खायला दिले, तर असं काही एक होणार नाही. त्यामुळं काहीच फायदा तुम्हाला होणार नाही. तुम्ही घरी गहू आणा, ते निवडा, त्याच्यामध्ये मुठभर काळे हरभरे टाका आणि नंतर त्याचं दळण करून घरी आणा आणि मग त्या पिठाच्या पोळ्या, चपात्या जे काय पाहिजे ते तुमच्या नवऱ्याला खाऊ घाला. आणि तुम्ही स्वतःही खा, असं नाही की तुम्हाला खायचं नाही, पूर्ण परिवाराला खाऊ घाला, काही एक होणार नाही. तुमचा नवरा तुमच्या मुठीमध्ये आलाच म्हणून समजा, तुमच्या नियंत्रणाखाली आलाच म्हणून समजा. ठीक आहे. तर आता पुढचा उपाय असा आहे की श्रावण महिन्यामध्ये करायचा आहे हा उपाय. शिवपार्वतीच्या मूर्तीसमोर किंवा तुमच्या घरी जर एखादं पोस्टर असेल, कॅलेंडर वगैरे असेल, तर दररोज तुम्ही तिथे तुपाचा दिवा लावा आणि तुमची जी काही इच्छा आहे ती व्यक्त करा. आणि इच्छा व्यक्त करताना शिवचालिसाचा पाठ मात्र नक्कीच करा. हा उपाय तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये करायचा आहे. बस, तुम्हाला नक्कीच ह्याचा लाभ होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचा उपाय सांगते मी तुम्हाला आता शेवटी. सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे मंत्राचा जप. या उपायासोबतच जर का तुम्ही मंत्राचा जप केला, आणि तो आवश्यकच आहे, कोणताही उपाय करा, मी आता वर जे तुम्हाला उपाय सांगितले आहेत ह्याच्या पहिले, त्यामध्ये कोणताही उपाय तुम्ही करू शकता, त्यातला कोणताही एक उपाय करा आणि त्याबरोबर मी जे आता मंत्र तुम्हाला सांगणार आहे तर त्या मंत्राचा तुम्ही जप करा.
तर हा मंत्राचा जप तुम्हाला 108 वेळा करायचा आहे, दररोज करायचा आहे. तर तुम्ही म्हणसाल ह्या मंत्राने काय होतं? तर आता ह्या मंत्राने वैवाहिक जीवनात आनंद टिकून ठेवण्यासाठी यंत्रासमोर रोज, मातंगी यंत्रासमोर रोज 108 वेळा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर तो मंत्र कोणता आहे पहा आता. ओम ह्रीं क्लीं हुं मातंगय फट स्वाहा. आणखी एकदा सांगते, ओम ह्रीं क्लीं हुं मातंगय फट स्वाहा. या मंत्राचा जप केल्यासही तुम्हाला फायदा होऊ शकतो. चला तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आणि जर का आताही जर का तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहील. आणि ज्या कोणाला जर का खरंच त्रास असेल नवऱ्याचा, तिचं वैवाहिक जीवन चांगलं नसेल तर तिला हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. ती म्हणजे ती कोणीही असू शकते, तुमची बहीण असू शकते, तुमची काकू असू शकते, कोणीही तुमची मैत्रीण असू शकते, कोणी कोणी आणि कोणीही ती असू शकते, बरोबर आहे ना? तर नक्कीच दुसऱ्यांची मदत करा. ज्या कोणत्या स्त्रीला हा त्रास असेल तिला हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, म्हणजे तिच्याही जीवनातले दुःख तुम्ही थोडंसं नाहीसं करू शकता, बरोबर आहे ना? चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओबरोबर एखादा नवीन विषय घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.